नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता जानकीला सपशेल रणदिवेंच्या घरात बदनाम करायचं आणि कायमस्वरूपी घरातना हाकलून द्यायचा प्लॅन ऐश्वर्याने आखलेला असतो. त्यासाठी आता ती मास्टर प्लॅन करत असते. ती अशा प्रकारे की शर्वरीच्या सासूला जाऊन भेटायचं आणि तिच्याशी बोलायचं. आधीच शर्वरीची सासू शर्वरीवर खूप चिडलेली असते, कारण तिला आता मुळात शर्वरी ही सून म्हणून नको हवी असते. पण काय करणार, तिचाच मुलगा शर्वरीच्या प्रेमात वेडा झालेला असतो. त्यामुळे तिलाही नाईलाजास्तव आता स्वतःच्या मुलाचं ऐकावं लागतं, पण मनात मात्र वेगळं असतं. आता मात्र शर्वरीला कायमस्वरूपी घरातून हाकलून देण्यासाठी ऐश्वर्या शर्वरीच्या सासूला म्हणत असते, मी तुमची शंभर टक्के मदत करीन, पण त्यासाठी मी सांगीन तसं तुम्हाला वागावं लागेल. आणि अशातच आपण पाहतोय आता शर्वरीची सासू म्हणत असते, कशाला काळजी करतेस तू? तू जर माझ्या मनासारखं वागणार असशील ना तर मात्र काळजी करू नकोस, तुला हवं तसंच मी करणार. आणि अशातच आता ऐश्वर्याने स्वतःची पाठ थोपटायला घेतलेली असते, कारण आता तिला खात्री पटलेली असते काहीही झालं तरी आता जानकी जास्त काळ रणदिवेंच्या घरात राहूच शकत नाही. आणि अशातच आता ऐश्वर्या थेट थाटामाटामध्ये घरी आलेली असते. तिला आता चैनीची झोप लागलेली असते. दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि थेट ठरलेल्या ठिकाणी शर्वरीची सासू आणि ऐश्वर्या दोघंही भेटतात. तिथे स्पष्टपणे आता शर्वरीच्या सासूला ऐश्वर्याने सांगितलेलं असतं, हे बघा, तुम्हाला जे काही मी काल सांगितलं ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला फक्त जानकीलाच बदनाम करायचं आहे. असं दाखवायचं आहे की जानकी फक्त पुढे पुढे गोड बोलते, पण मागून ती अक्षरशः आपली वाट लावते. त्यावर मात्र आपण पाहतोय आता शर्वरीच्या सासूचं सगळं मनासारखं ऐकल्यानंतर ऐश्वर्या म्हणत असते, आता मात्र तुम्ही माझ्या मनासारखं करणार हे कन्फर्म. आणि लगेचच आता शर्वरीच्या सासूने ग्रीन सिग्नल दिलेला असतो आणि थेट ऐश्वर्या तिथून रणदिवेंच्या घरात आलेली असते. इकडे आपण पाहतोय आता जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात. जानकी म्हणत असते, काय ऋषिकेश, काय चाललंय काय तुमच्या मनात? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, हे बघ जानकी, मला असं वाटतंय आपण लवकरात लवकर काय ते केलं पाहिजे.
आता हे वाक्य ऐकल्यावर जानकी म्हणत असते, काय केलं पाहिजे म्हणजे कोणत्या विषयाबद्दल बोलताय ते तरी सांगा. आणि अशातच आपण पाहतोय ऋषिकेश म्हणत असतो शर्वरी आणि विक्रांत. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, नाही ऋषिकेश, तुम्हाला त्याविषयी काही बोलायचा किंवा विचार करायची गरज नाहीये, मी बघते ना काय करायचं ते. आणि अशातच आपण पाहतोय आता विक्रांत आणि शर्वरीच्या बाबतीत नेमकी जानकी काय करणार आहे याचा विचार ऋषिकेश करत असतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही शर्वरीची सासू रणदिवेंच्या घरात आलेली नसते आणि तिची वाट ऐश्वर्या पाहत असते, कारण ऐश्वर्यानेच आधी ठरवल्याप्रमाणे शर्वरीची सासू रणदिवेंच्या घरात येणार असते. अर्धा पाऊण तास झालेला असतो, अजूनही शर्वरीची सासू आलेली नसते. त्यामुळे आता शर्वरी थोडीशी नर्वस झालेली असते. आणि अशातच आता शर्वरी विक्रांतला फोन करून म्हणत असते, विक्रांत अहो तुम्ही कामावर आहात ना? अहो आई कुठे गेल्यात काय कळत नाहीये, अजूनपर्यंत आल्या नाहीयेत. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, तू तिचा विचार जास्त करू नको, तिला बरं वाटेल तेव्हा ती येईल. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता इकडे ऐश्वर्याच्या सांगण्याप्रमाणे शर्वरीची सासू रणदिवेंच्या घरात दाखल झालेली असते. तिला पाहताच आता ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या लगेचच धावत येते, तिचा हात धरते आणि म्हणत असते, या ना काकू या, बसा. आणि अशातच आता थेट शर्वरीची सासू समोरच आता सोफ्यावर बसलेली असते. समोर ऐश्वर्या आणि शर्वरी फक्त दोघंच असतात. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता जानकीने वरून या दोघांना पाहिलेलं असतं आणि जानकी स्वतःशी बोलत असते, काय चाललंय काय ऐश्वर्याचं? ही तर शर्वरीची सासू आहे म्हणजेच काकू, म्हणजे ही काहीतरी गडबड घोटाळा करते निश्चित. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ऋषिकेश तिथे आलेला असतो. ऋषिकेश म्हणत असतो, जानकी मला एक महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी बाहेर चाललोय, आता मला अडवू नको. आणि ऋषिकेश तिथून निघून जातो. इकडे आपण पाहतोय जानकी पाहत असते आता शर्वरीची सासू आणि ऐश्वर्या दोघंही बोलत असतात. दोघं बोलत असताना आता थेट जानकीने या दोघांचा व्हिडिओ केलेला असतो आणि तो व्हिडिओ मस्तपैकी सेव्ह करून ठेवलेला असतो. बराच वेळानंतर आता शेवटी जानकीने ऐश्वर्याला खेचत फरफटत बाहेर काढलेलं असतं आणि तो व्हिडिओ सारंगला दाखवत समजावलेलं असतं, बघा बघा सारंग, जरा तरी विचार करा, तुमचे मात्र तुम्हालाच टांग देतात आणि इकडं बघा काय चाललंय ते. शेवटी आता ऐश्वर्याच्या सांगण्याप्रमाणे आता शर्वरीची सासू बोलू लागते आणि लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, तुम्ही तर काही काळजीच करू नका, तुमच्या मनासारखं शंभर टक्के होणार, तुम्हाला फक्त सूनच हवी आहे ना, मग तुम्ही तुमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून द्या ना.
तुम्हाला काय गरज आहे शर्वरी सून म्हणून ठेवायची? त्यावर लगेचच आता शर्वरीची सासूने ऐश्वर्याला एक चिठ्ठी दिलेली असते. ती चिठ्ठी ऐश्वर्या वाचते आणि लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, काय चाललंय काय तुमचं? अशा प्रकारे चिठ्ठी देऊन तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावर शर्वरीची सासू म्हणत असते, ऐश्वर्या जेवढं दिसतंय तेवढं सोपं नाहीये, लक्षात ठेव. आपल्या दोघांना बोलताना जानकीने पाहिलंय आणि निश्चितच तिने व्हिडिओ केला आहे. हा जर व्हिडिओ पुढे तुझ्या सासूपर्यंत गेला तर मात्र तुझ्या या घरातलं अस्तित्व संपलंच म्हणून समज. तू नकळत का होईना मला मदत करतेस, याचा अर्थ असा आहे की येत्या काळामध्ये तू स्वतःच्या पायावर धोंड पाडून घेत आहेस. त्यावर मात्र आता थेट ऐश्वर्या म्हणत असते, तुम्ही माझा विचार करू नका, माझा विचार करण्यासाठी मी सक्षम आहे. मी काय काय करू शकते आणि काय काय नाही हे तर तुम्हाला अजूनपर्यंत माहितीच नाही आहे. तुम्ही माझ्याशी अशा प्रकारे बोलताय, एकदा का तुम्हाला कळलं असतं ना मी काय आहे का, त्यानंतर तुम्ही सगळ्यांची बरोबर लावून टाकली असती. अशातच आपण पाहतोय शेवटी शर्वरीची सासू म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू. जानकीने आता तिच्याकडचा व्हिडिओ सुमित्राला दाखवलेला असतो आणि जानकी म्हणत असते, बघा आई बघा, या नालायक ऐश्वर्याला तुम्ही घरात ठेवून घेतलात पण तीच तुमच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करण्याच्या मागे लागली आहे. अशा अशा बाईला तुम्ही आपल्या घरात कसं काय ठेवू शकता? आत्ताच्या आत्ता बेडरूममध्ये जा, मोठा दांडका काढा आणि तिच्या मागे लागा आणि तिला चारी बाजूंनी सुजवून काढा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सुमित्रा म्हणत असते, अगं ए जानकी, मी एकट्यानेच का करायचं? तू पण एक दांडका घे, मी पण एक दांडका घेते, आपण दोन्ही बाजूंनी तिला सुजवून काढू. मित्रांनो, इथे तर ही गोष्ट कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये या दोघींच्या मध्ये ऐश्वर्याचा चांगला चपाटा निघणार आहे आणि ऐश्वर्याला तिच्या चुकीची जाणीव हे लोक करून देतील निश्चितच. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.